आता मस्त लागलं.
अप्रतिम. नमस्कार मंडळी, मी मृणाली आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या दिवाळी स्पेशल भागामध्ये. तर मंडळी, आजपासून आपण फराळाला सुरुवात करणार आहोत आणि आज आपला पहिला पदार्थ असणार आहे पातळ पोह्यांचा चिवडा. तो आज कसा बनवायचा आहे, स्टेप बाय स्टेप काय काय टिप्स फॉलो करायचे ते आज आपल्याला मम्मी सांगणार आहे आणि चविष्ट असा खमंग कुरकुरीत चिवडा कसा बनवायचा ते बघूयात आपण. मम्मी आता आपल्याला सगळं साहित्य सांगतील, आपण काय काय घेतलंय ते.
ही आहे चण्याची डाळ, हळद, इथे धणे, इथे हिंग, खोबरा, कढीपत्ता, इथे थोडी लसूण, मीठ आणि मिरची आणि हे शेंगदाणे.
शेंगा.
आणि हे आपले एक किलो पूर्ण पातळ पोहे आहेत.
आता हे मीडियम गॅसच्या फ्लेमवर आपण हे पोहे चांगले खमंग भाजून घेणार आहोत. जोपर्यंत पोह्याचा तुकडा कुरकुरीत होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पोहे भाजायचे आहेत. काय काय लोक पोहे भाजण्याच्या थोडा आधी उन्हात पण ठेवतात ना, काय काय
नाही, हे पोहे चांगले हा हा उन्हात पण ठेवतात पोहे. उन्हात ठेवले की जरा कुरकुरीत चांगलेच होतात, पण ते असे पण पोहे कुरकुरीतच चांगले भाजले पाहिजेत.
हा
मेन म्हणजे पोह्या कुरकुरीत झाला तरच चांगलं होणार आहे ते. आणि सारखं ढवळत राहायचं, नाही तर खाली लागून जातील ते मेन म्हणजे.
लागून जाते. आता हे आपले पोहे आपण पंधरा ते वीस मिनिटं मस्तपैकी खमंग असे भाजून घेतलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता कुरकुरीत असा आवाजही येतोय आणि त्याचा आकारही बदललेला आहे, आकसल्यासारखे झालेत. असा आकार झाल्यावर समजायचं की तुमचे पोहे हे चिवडा बनवण्यासाठी रेडी आहेत.
हे आता आपण परातीमध्ये काढून घेऊया. पोहे मस्त कुरकुरीत झालेत एकदम. थोडं एक वाटीभर तरी तेल पाहिजे याला, म्हणजे ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित, आणि तेल जास्त पण नको आहे. पहिलं शेंगदाणे पहिले चांगले भाजायला पाहिजे आतमध्ये, कारण आपण शेंगदाणे भाजले नाहीत ना, ह्याच्यातच भाजायचे.
हा भाजूया.
पहिले शेंगदाणे भाजूया, ते जरा लाल झाले की मग चण्याची डाळ टाकूया. तेल चांगलं गरम झालं ना की शेंगदाणे चांगले भाजतात ह्याच्यामध्ये व्यवस्थित एकदम.
बस बस.
ना की ह्या भाजून घ्यायच्या चांगल्या. ही पूर्ण मोठी वाटी खोबरं आहे आपलं, पातळ चांगलं हे करून घ्यायचं. असे मोठे मोठे तुकडे करायचे, किसायचं नाही जास्त, असं जाडसर ठेवायचं, म्हणजे त्याला पण चांगलं भाजलं पाहिजे, तो पण चवीला लागतो भाजलं चांगलं तरच. आता ही मिरची जरा लाल करायची. आता हे सगळं कलर मस्त येत चाललंय. थोडा आता गॅस स्लो ठेवा. भाजून मस्त लाल झालंय. कढीपत्ता टाकते थोडा छानपैकी.
हा
आता कढीपत्ता टाकूया, जास्त टाका म्हणजे मस्त होतं एकदम.
पटकन करपला जातो. हम्म.
कढीपत्त्याचा वास पण छान आला पाहिजे.
धने
अर्धी वाटी धने.
थोडे धने टाकले आणि ते पण आता मस्तपैकी मिक्स करून जरा गरम झाले की मग आपले हळद आणि मीठ टाकूया. कढीपत्ताचा पण वास सुंदर सुटलाय. हळद मस्तपैकी. थोडीशी चवीनुसार साखर टाकायची आपल्याला, त्याला आवडेल त्याने टाका, नाही तर त्याने असंच मिरचीमध्ये केली तरी पण चालेल. असं मी आम्हाला थोडंसं पाहिजे म्हणून आणि थोडीशी साखर टाकली त्याच्यामध्ये. चवीनुसार थोडं मीठ टाकलंय आपण ह्याच्यामध्ये. ते पण सगळं ह्या भाजणीला लागलं पाहिजे म्हणून थोडं त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. पाहिजे तर पोह्याला नंतर थोडं वरून टाकलं तरी पण चालेल. खोबरा, शेंगदाणे, चणे सगळं सा एकदम मस्त लाल झालंय. आता आपण पोहे टाकून जरा गरम करूया परत थोडं. पोहे टाकते जरा. पोहे पण मस्त कुरकुरीत झाले अगदी.
गरम झाल्यानंतर हळद लागली ना की त्याच्यानंतर एकदा हाताने असं वरच्यावर ढवळून घेऊया.
हा हे बघ आता मस्त अशी पिवळा कलर पण चांगला आलाय. त्यांना ना आपल्या हाताने असे जरा व्यवस्थित हे करायचे बघ छानपैकी असं सगळं साहित्य बघ व्यवस्थित एकदम झाले पोहे वगैरे छान
आपलं जे सगळं मटेरियल आपण जे टाकलंय ते सगळं लागलं पाहिजे. सुगंध पण भारी आला एकदम कढीपत्त्याचा,
वास मस्त येतोय. नाही छान झाले एकदम.
हिंग आणि कढीपत्त्याचा वास
शेंगदाणे वगैरे अगदी परफेक्ट मध्ये. सर मीठ थोडं कमी झालं वरून पोह्यांना परत थोडंसं मीठ टाकलंय आपण. पहिले टाकलं होतं, आता जरा पोहे टाकले ना त्याच्यावरती पण थोडं मी मीठ फिरवलंय आता. बाकी कुरकुरीत वगैरे छान झालेत पोहे. तर पहिले पोहे आपले तयार झालेत, दिवाळीचा पहिला फराळ, कारण मीठ वगैरे छान लागले, पोहे पण सुंदर झालेत. असं सगळ्यांनी बनवा. आता मस्त लागलं
अप्रतिम. सगळं प्रमाणात लागलेलं आहे. खमंग आणि कुरकुरीत असा झालेला आहे चिवडा.
आणि परफेक्ट परफेक्ट
तर अशा प्रकारे हा आपला एक किलो पातळ पोह्यांचा असा चिवडा आपण बनवलेला आहे. अगदी अशा मुबलक साहित्यात आपण हा चिवडा बनवलेला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, कशी झाली आम्हाला नक्की सांगा.
लय भारी चिवडा झालाय.
धन्यवाद. <laughs>